नमस्कार, मी प्रेम मुन्ना फळे. आपण बघत आहे JANTA KI MEDIA news चॅनलमध्ये आपला स्वागत आहे. आज बघूया एक नजर. नागपूर बेसा रोड कृष्णनगर हनुमान मंदिर सेवा समितीद्वारे भागवत कथा व भव्य दिंडी यात्रा कार्यक्रम आयोजन केले आहे. या कार्यक्रमामध्ये सगळ्या वस्तीतल्या नागरिकांनी मोठ्या प्रमाणे प्रतिसाद दिलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोद सेलोकर, उपाध्यक्ष सरिता नानोटकर, कोषाध्यक्ष मुकुंद मडावी, सचिव मनोज ठाकूर, सहसचिव प्रशांत राऊत, राजकुमार तिवारी, उपाध्यक्ष झिरडे, कोषाध्यक्ष श्री डाखोरे, सहकोषाध्यक्ष काटोले, प्रशांत गोडे, संजय चौधरी, आदित्य ओझा, स्मृती मांत्रा, सौ देसाई, श्रीमती पाटील चोपडे, विनोद यादव, मुळे नीलकंठ येवले, आकाश जावळे या गणमान्यगण या कार्यक्रमात सगळ्या मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया एक नजर.
प्रिन्स बहुत जने हाँ।